आपण दरवर्षी अ, जे वृक्ष अ, छाटणी करतो ध- पावसाळ्याच्या आधी धोकादायक स्थितीत असलेले जे वृक्ष असतील, त्यांच्या फांद्या असतील, त्याच्यावर आपण कारवाई म्हणून आपण पंधरा मे पासून दरवर्षी आपण वृक्षांची छाटणी करतो, फांद्या धोकादायक फांद्या असतो. परंतु यावेळेला माननीय आयुक्त महोदयांनी अ, ती कार्यवाही लवकर करावी, जेणेकरून पावसाच्या आधी कुठलाही अ, पद्धतीचं वृक्ष छाटणीचं एखादं काही राहू नये आणि त्यात पावसाळ्यामध्ये धोका निर्माण होऊ नये, यासाठी आपण पंधरा मार्चपासून अ, शहरामध्ये प्रभाग समितीने आहे धोकादायक झाडांच्या फांद्यांची छाटणी मोहीम सुरू केलेली आहे. त्यासाठी आपण जे काही सार्वजनिक ठिकाण असतील, उद्यान असतील, पदपथ असतील, बस स्टॉप असतील, या सर्व ठिकाणी जे काही धोकादायक अ, स्थितीत असलेल्या झाडांच्या फांद्या असतील ते आपण अ, अ, छाटणीचं अ, मोहीम सुरू केलेली आहे. साधारणपणे शहरामध्ये सहा हजार तीनशे सदुसष्ट झाडांचं आपण सर्वेक्षण केलं आहे प्रभाग समितीने आहे आणि त्या झाडांचं आपण आत्ता अ, छाटणीला सुरुवात करतोय. कुठलीही सावली नष्ट होणार नाही याची काळजी घेऊन, आता उन्हाळा, कडक उन्हाळा याची जाणीव आम्हालाही आहे, अ, परंतु हे करत असताना आपण अ, त्या झाडाची सावली नष्ट होणार नाही, केवळ ज्या धोकादायक स्थितीत असलेल्या ज्या फांद्या आहेत त्या फांद्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये सावलीला बाधा येणार नाही अशाच पद्धतीचं अ, ट्रिमिंगचं नियोजन आपण केलेलं आहे. प्रभाग समितीने आहे आपण तशी मॅनपॉवर मशिनरी उपलब्ध करून दिलेली आहे, त्याच्यावर आपण कंत्राटदारांना सूचना दिलेल्या आहेत, आमचे अधिकारी अ, तैनात केलेले आहेत प्रत्येक प्रभाग समितीने आहे आणि त्याच्यावर प्रभाग म्हणजे झोन अ, नुसार आपण वर आपले वरिष्ठ अधिकारी अ, त्याचं मॉनिटरिंग करण्यासाठी आपण नियुक्त केलेलं आहे. त्याच्यामुळे अ, अतिशय व्यवस्थितपणे अ, झाडाला बाधाही होणार नाही आणि अ- अनावश्यक अ, वृक्ष छाटणी होणार नाही याच्या सूचना आपण ऑलरेडी त्या ज्या ठेकेदारांनी दिलेल्या आहेत. नियोजनबद्ध पद्धतीने आपण पावसाळ्याच्या पूर्वी जास्तीत जास्त अ, धोकादायक अ, ज्या फांद्या आहेत त्याचं छाटणी करणार आहोत, जेणेकरून पावसाळ्यामध्ये कुठलीही दुर्घटना होऊ नये. दरवर्षी अ, असे झाडं उन्मळून पडण्याच्या घटना होतात, धोकादायक स्थितीतील फांद्या पडून लोक जखमी होण्याच्या अ, घटना होतात, वाहनांचं नुकसान होतं, मालमत्तेचं नुकसान होतं. हे नुकसान टाळण्यासाठी जीवित हानी होऊ नये किंवा जीवितास धोका निर्माण होऊ नये, मालमत्तेचं नुकसान होऊ नये यासाठी आपण दोन महिने आधीच ही अ, वृक्ष छाटणी मोहीम सुरू केलेली आहे.